जिल्ह्यामध्ये मस्का जोकचे सरपंच होते किंवा सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली ती खंडणीच्या प्रकारातून झाली होती एका दलित बांधवाला वाचपणला वाचवण्यासाठी ते तिथे गेले होते त्यांचा तिथे काहीच रोल नव्हता पण आपल्या गावाचा माणूस आहे त्याच्यावर अन्याय नये म्हणून त्या ठिकाणी गेले ही हत्या न होती तर ही हा प्रिप्लॅनिंग कट होता की एक बहुजन समाजाच्या माणसाला निर्घुणपणे निर्दयीपणे ज्या पद्धतीने संतोष देशमुखांचा खून झाला तो एक इतर समान समाजावर एक दहशत बसवण्यासाठी हा केलेलं कृत्य होतं आणि या कृत्याचा निषेध म्हणून आम्ही मराठा कां माझा आज वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्याच दिवशी मी संकल्प घेतला की आपण आपला वाढदिवस न साजरा करता आपण स्वर्गीय संतोष देशमुख यांना एक श्रद्धांजली देऊया आणि या दिवशी गावात जे भेटणारे माझ्यावर प्रेम करणारे त्या माझ्या मला शुभेच्छा न देता या उपचारा ठिकाणी मला पाठिंबा द्या ही माझी मागणी होती आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे की जो तपास अधिकारी आहे ते उत्तर योग्य दिलेला आहे एस आय टीचा बसुराज तेलीसाहेब अतिशय योग्य आहे गावागावामध्ये अशा पद्धतीने वाल्मिक कराड आणि अशी गँग ज्या गुंडगरी दहशत बसवण्यासाठी त्या तयार होत आहे ह्या गँग ह्या बंद व्हायला पाहिजे यासाठी आमचा हा लढा आहे आणि अशा अनेक प्रकारच्या जो प्रत्येक गावामध्ये ह्या गुंडगिरीला प्रोत्साहन मिळत आहे आणि त्यामुळे याला कुठेतरी आपण सामान्य जनतेला जगणं मुश्किल होईल काळामध्ये म्हणून हा प्र स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या परिवाराला जी आर्थिक हानी झालेली आहे त्यांच्यामुळे त्यांना एक कोटी रुपये ही तात्काळ मदत करावी संतोष देशमुखांचा तपास हा जो आहे तो निवृत्त न्यायाधीशांच्या कमिटी समितीच्या माध्यमातूनच सरकारने करायला पाहिजे त्यानंतर त्यांच्यासाठी निष्णांत वकील असा लावा पाहिजे जेणेकरून फास्ट ट्रॅकवर ही केस चालून फास्ट ट्रॅकवर चालावं पाहिजे आता उज्ज्वल निकम साहेब प्रत्येकाला म्हणतात की अशा पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न करतात संतोष देशमुखला देखील त्यांनी न्याय द्यायला पाहिजे म्हणून त्यांना शासनाने पटकन तात्काळ अशा वकिलाला ज्या वकिलाकडनं न्यायाची अपेक्षा आहे ज्या वकिलाकडनं फास्ट ट्रॅकवर एक केस चालून मारेकरांना तात्काळ शिक्षा होईल ज्या शिक्षेमुळे समाजामध्ये पुन्हा असा प्रकार घडणार नाही कोणत्या परिवार अशी वेळ येणार नाही म्हणून हा लढा आहे या लढ्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या ह्या मागण्या सगळ्या आम्ही दिलेल्या आहेत आणि प्रांत ऑफिसच्या समोर आम्ही हा लढा करतो आहे बरोबर आठ डिसेंबरला कोपटीची घटना घडली होती ती देखील एका बहुजन समाजावरच्या मुलीला ज्या पद्धतीने निर्मळ हत्या झाली होती हत्या वेगळी असते पण त्यानंतर जो प्रकार झाला तो अतिशय दुर्दीव होता आठ डिसेंबर ती नऊ डिसेंबर ही अशा पद्धतीने हा दुर्दैवी योगायोग आहे आणि म्हणून शासनाने याच्यावर गंभीरतेने घ्यायला पाहिजे आणि ह्या जे आरोपी आहेत यांची नार्कोटेस्ट करायला पाहिजे आणि गावागावामध्ये जी दहशत आता तयार होते आहे या दहशेला तात्काळ ही दहशत गुंडगिरीची मिटायला पाहिजे यासाठी आहे ओपेशन आहे माझी विनंती पोलीस प्रशासनाला की मातोरा शहरात देखील ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढत असेल तर त्या गुंडगिरीला आपण आगा पाहिजेल आपल्याकडे संतोष देशमुख व्हायला नको पाहिजेल याची काळजी पोलिसांनी घ्यावी हे माझे आव्हान आहे सरकार ज्या पद्धतीने आता जी भूमिका वजवत आहे ती भूमिका त्यांनी कायम ठेवावी कुठलीही भूमिका बदल करू नये यामध्ये आका असेल आकाचा आका असेल कुणी असेल त्याला याच्यात माफी देऊ नये कारण जेव्हा त्याच्या पाठीशी जर कोणाच्या उभे राहिले तर हा गुंडागिरी हा प्रकार परत चालेल गुन्हा गुंड तयार होतील गुन्हा करोड रुपये तयार करतील मग असा प्रकार सरकारने करू नये ज्या पद्धतीने फडणवीस ज्या पद्धतीने बोलत होते संसदमध्ये विधानसभेत बोलत होते त्याचा आवाज निघत होता तो आवाज उलट ही तपास जो आहे हा संत चालू आहे हा फास्ट तपास व्हायला पाहिजे आणि जे आता बसवत तेरी साहेब आहे एस आय टीचे प्रमुख यांनाच सरकारने कितीही दबाव यांना बदलायला नको पाहिजे ही अपेक्षा आहे सरकारकडनं